हा, बस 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 बस, देऊ का आणलो, बस बस.
वा.
You very chalak bro. Ah, बहुत चालाक.
वा, मुद्दाम म्हणताय. हा मेरी जान. Hello guys, good morning, welcome to my new blog.
हा, बस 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 बस, देऊ का आणलो, बस बस.
वा, मुद्दाम म्हणताय.
You very chalak bro. Ah, बहुत चालाक.
हा मेरी जान.
तुम्हाला आहे, खावा घे.
किती घाम आलाय, किती उकडते. व्हिडिओ चालू केल्यापासून पण बास बास बास. हुशार आहेत खूपच. चला,
शाबू नाही.
आज पप्पा चाललेले आहेत ड्युटीला.
शाबू नाही, राहू दे.
चला.
कशात देऊ मग? शाबू, दही.
राहू दे, राहू दे.
शाबू.
दही कशाला?
हा.
मग काही ह्याला पोट भरेल का?
तिथं शाबू, तिकडं दुकानात शाबू. नाश्ता आज शाबू स्पेशल खिचडी. मिरच्या तर बघा, झाड लावल्यात वाटायला लागले मिरच्याचा शाबूमध्ये.
तुला एक आवडत नाही, पण सगळ्याला आवडते ना तिखट.
मग तुम्हाला मांडला टोमला.
हा, सगळ्याला आवडतंय ना.
इथं शाबू आहे, डब्यात शाबू आहे. एन्जॉय चालू म्हणा की.
डबा कशाला? डबा नाही.
आता म्हणले मम्मी.
देऊ का नाही?
वा, चला करूया नाश्ता. तर चला, आता 12 वाजत आलेले आहेत, जेऊया. मला गोळ्या घातलेल्या आहेत, गोळे पण जरा घातलेले आहेत. जरा आता कमी होईल सूज. सुजलाय चेहरा, नुसतं चेहरा सुजलाय फक्त. हां हां हां, होईल होईल, होईल बरं, होशील होशील. चला जेऊया. जेवती बघा आम्ही. जेऊ का आम्ही? जेवतो, चला जेऊ. ही बघा, एकटेच भीत्या.
ते काय तुला तुला टोपात होती.
बर, हळूच एकटे वातावरण बिघडलेलं आहे. पप्पांना सांगितलं लवकर निघाला.
ती म्हणतात ऊन पडले आमच्याकडं.
बर, त्यांना ती गावल्याशिवाय एकदा पाळणार नाहीत मग. आमचे साहेब इथं पसरलेले आहेत, झोपू द्या शांतपैकी कूलर समोर. जरा 4 वाजून गेलेले आहेत, चहा पिऊ, फ्रेश होऊया. चलो, आता वारा सुटला जोरदार. वारा सुटला आणि मारा एकदम जोराचा वारा, खतरनाक. पाऊस पडायला लागलाय गाईस, पाऊस पडतो तिकडे गाईस, वरती गरजते पण. चला,
नहीं नहीं नहीं, नहीं साळुंखे, यहाँ कुछ तो गड़बड़ है, जरूर कोई ना कोई।
काय झालं?
चिकटपणाच नाही भाकरी.
भाकरी करताना निम्मे तिकडे तव्याच्या पलीकडे पडले, निम्मे इकडं.
भाकरीच नको वाटते मला.
उन्हाळ्यात कॅन्सल करायचं. लाईट आत्ता आलेली आहे मस्तपैकी, बरं झालं. 5 वाजून गेलेले आहेत, साहेब अजून पसरलेले आहेत.
हवा बंद झाली वाटतं, उघड दरवाजा.
हवा बंद झालेली आहे, पण वातावरण तर पावसाचंच आहे बघा. हे बघा खतरनाक व्ह्यू म्हणजे व्ह्यू, एक नंबर व्ह्यू. कसं वाटते गाईज? एक नंबर ना? तुला काय नाही, तू निवांत बस तिथं. आपला चेहरा सुजला या हिशोबानं बसायचं, समजलं का? ले पुढं पुढं तुडू तुडू करायचं नाही इकडं तिकडं. हां समजलं वाटतं. आता बघायचं नाही असं असं टर्क बघितलं माझं डोकं फिरतं ते. टर्क पण बघायचं नाही माझ्याकडे थोडं सुद्धा. आ जरा पाय हलवलं की लगेच बघायला टर्क. हो हो का, किती किती ही हे आहे म्हणा बाय अंगात. चला, हवाचा जोरदार सुटले आणि काळं ढग पण झालेला आहे. चला आता जरा विहिरीकडे जायचं आहे. मोटर पाण्यात बुडल्या की नाही हे चेक करायला. चला जाऊया विहिरीकडे बाबा. हा बघा किती एक एक दोन्ही इथं राहिले वरती, टेकतच आले जवळपास. याने मम्मी पप्पाने असा काय तर जुगाड लावलाय. <laughs>
काय करायचं?
काढायची साईडला. चला चालू करूया, होत्या चालू बघूया. आता ही एक अजून किरकिर
चला भरून टाकूया पाणी.
झाली चालू.
पाणी
चला चालू झालेलं आहे नशिबानं. पटकन पाणी भरू. कसं आहे आभाळ गाईच वातावरण. एक वरती गच्चीवर जाणार होतो पण विजा चमकते त्यामुळं जाता येईना, भीती वाटते जरा थोडीशी. चला रे चला, असं वातावरण पाहिजे जरा थंडगार हवा. आज सुट्टी असल्यामुळं दुकानात तर असं वातावरण नसतं, दुकानात एकदम गरमी असते कडक. चला चला चला, अरे अरे गेटक पडलं गाईज. ह्यातनं किरण कसं बारीक यायला लागलं, यातनं काळं ढग आल्यात आणि त्यातनं मधनं किरण हळू निघाला. बेस्ट व्ह्यू. चला जाऊयात. तर गाईज बघायची नकं जी वाढल्यात ना, बघू शकता तुम्ही, भयंकर वाढल्यात नकं. नकं दाखव जरा, बघ्यात जरा नकं दाखव तुझी. नको दाखवू माझी शंगी, नको दाखवू जरा, नको दाखव. धरते बा काळा लगेच धरते हाताला, कापून देत नाही हो माकड तोंडीचा.
नख जे नेल कटरनं कापा लागलोय. ह्याचं नखं कापणं म्हणजे वाघाच्या जबड्यात हात घालण्यासारखं आहे. कारण कधी लदगा धरल काय सांगता येत नाही. कशी कापू काय समजा मला पण. इकडे रा कापायचं तुझ्या आज ह्याची कापून नखं टाकूया, बघूया आज जमत्यात का. चला अथक प्रयत्नाने त्याची थोडीशी नखं कापण्यात मला यश आलेले आहे, बघू शकता तुम्ही. <laughs> त्याची नखं कापायची म्हणजे एक काळजावर दगड ठोठ्यासारखं आहे बघा. चला बास एवढीच लय झाली. माकड तोंडीचा चिडला आहे, जवळ येत नाही आता, जवळ येत नाही लवकर. त्याला थोडंसं सुगाव लागला, काही ना काही करतोय, त्याला सुगाव लागला. चला फिरवू मला, मग तुम्हाला भेटू. जीवया मस्तपैकी आंबा चिरून ठेवलेला आहे, गवारीची भाजी आहे, आमटी कशाची आहे,
शेवग्याची शेंग.
शेवग्याची शेंगाची आमटी आहे, भाकरी आहे आणि भात पण आहे.
आता खत घातलं, हे केलं, हे केलं, आता लगे भाकऱ्या झाल्या.
चला जेवूया आणि भेटू परत. चला गाईज, आमचं जेवण झालेलं आहे आणि थोडेसे बघायचं चेहऱ्यावरचं जराशी कमी पण झालेलं आहे सूज, जरा लेवलला आला गडी. अगा हो अगा काय बापरे बाप, मला चाटते काळा टिकण्या. इथं पप्पा बसलेले आहेत आणि इकडं मम्मी भांडी घासत्या गारव्याला मस्तपैकी. बघा कसा बसला सोंड्या, सोंड्या बसलेला आहे निवांत, डोळा मिचकवतोय, जीभ बाहेर काढतोय कसा बघा. अगं बापरे, ए पिल्लू माझ्या, ए ऋषी फकर, हा हा हे बगरू जरा हे ले सुजलेले पूर्ण, ते कमी झाले थोडंसं, इथं दिसते बघा सूज. हो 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 हो. आणि थोडी नक्की आज कापल्यामुळे पण जराशी. <laughs> चला व्लॉगला संपूया, संपूया का व्लॉगला? अरे बापरे, व्लॉगला चला आज जरा मूड तर ही आहे, तर व्लॉगला इथं संपवतो. जर तुम्हाला व्लॉग जर आवडला असेल तर जरूर लाईक करायला विसरू नका, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तब तले बाय बाय गाईज.